सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. निर्भय मत्स्य आणि कृषी उद्योजक महिला संघटनेचं कार्य कौतुकास्पद आहे. सर्व महिलांनी संघटित होऊन तळागाळातील समाजाचा विचार करत आपण संघटनेच्या माध्यमातून फार मोठं पाऊल उचललंय. यात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला आवश्यक ती मदत करण्यासाठी हा तुमचा भाऊ कायम पाठीशी राहील, अशी ग्वाही भाजप नेते निलेश राणे यांनी आचरा इथं दिली. आचरा इथं निर्भय मत्स्य आणि कृषी उद्योजक महिला संघटनेच्या आयोजित महिला मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी निलेश राणे बोलत होते. यावेळी भाजपा, शिवसेना पदाधिकाऱ्यांसह बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. संघटनेच्या माणुसकीची भिंत या मदत केंद्राचं उद्घाटन निलेश राणे यांनी करून रोख स्वरूपाची आर्थिक मदतही केली.
येण्याचं आमंत्रण सौ आकांक्षा कांदळगावकर यांनी मला दिलं. हे मला सांगितलं ती व्यक्ती म्हणजे धोंडी चिंदरकर. आणि आल्यानंतर जे काय समाधान वाटलं आणि ज्या शब्दामध्ये तुम्ही माझं आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचं जे काय स्वागत केलं, ताई तुम्हाला मी शब्द देतो, हा तुमचा भाऊ 100% जोपर्यंत जिवंत आहे तुमच्या बरोबर 100% राहणार. आणि एकदा राणे उभे राहिले कोणच नादाला लागत नाही, कोणच. आपला इतिहास आहे, आपला भूगोल आहे, सगळंच आहे. कारण का आपण कधी कोणाचं वाईट करायला गेलो नाही, पण मुद्दामून जर कोणतरी कोणाच्या तरी फाटक्यात पाय घातला तर आपण त्यांना त्यांची जागा दाखवतो. आणि म्हणून आपण जी ही संघटना सुरू केली आहे, किंवा आपण जे मला आता राजनजी गावकर सांगत होते की आपण मच्छी विक्री करता करता आपण अनेक महिलांचे प्रश्न सोडवलेले आहेत, अनेक समस्या आपल्याला सगळ्यांना माहिती, आपल्याला स्वतः माहिती आहे. आणि एवढं मोठं कार्य उभं करत असताना आपण नेमकं ह्या विषयाची गरज ओळखली, ह्या गोष्टीचं समाधान. आज ही काळाची गरज होती, या सगळ्या विषयाला संघटित करणं, सगळ्या महिलांना एकत्र करणं, त्यांचे विषय समजून घेणं. कारण का आम्ही फक्त वरचं बघतो, पण जे विषय एकदम तळागाळातले आहेत ते कांदळगावकर ताई आपल्या माध्यमातून ते आमच्यापर्यंत पोहोचतात, म्हणून तुमचं कौतुक वेगळं आहे, म्हणून तुमचं कार्य मोठं आहे की तुम्ही या तळागाळातले विषय जे घेऊन येता, आमच्यासारख्या लोकांना सोडवण्यासाठी जे काही तुम्ही मागणी करता. आज अधिकारवाण्याने पहिल्यांदा जरी भेटलो असेल तरी असं वाटतं मी तुम्हाला फार वर्षापासून ओळखतो. तुम्ही ज्या अधिकाराने सांगितलं, मी निलेश राणेला आणलं ना, आपल्याला आवडलं, आपल्याला असंच आवडतं, आपल्याला असंच आवडतं, तुम्ही असाच अधिकार, तुमचा हक्काचा भाऊ आहे आणि जिथेही जाईन, ज्या सभागृहात जाईल, तुमचे विषय घेऊन आणि सोडूनच आणणार, एवढ्याही या व्यासपीठावर शब्द देतो. आज हे सगळं आपण जसं आपण म्हटलं की मत्स्य असेल किंवा कृषी असेल, ही काळाची गरज होती की कोणतरी यांना संघटित करणं. आम्ही ह्या सोशल याच्यामध्ये काम करत असताना, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मला काही लक्षात आलं की आपण संघटित नाही आहोत. संघटित नसल्यामुळे ज्या गोष्टी करणं भाग असतं, सरकारकडून करून घेऊन येणं भाग असतं, ते करून घेऊन आणू शकत नाही, कारण का आपण संघटित नाही. आणि हे फार मोठं पाऊल आपण उचललं, म्हणून मला तुमच्या विशेष कौतुक आहे की हे पाऊल काय साधारण नाही. आणि जर तुम्हाला यश आलं, जे की तुम्हाला येणारच, तुम्हाला यश आलं तर मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, सरकारकडे जो दबावगट तयार करायचा असतो तो तुमच्या माध्यमातून तुम्ही तयार करू शकता. आणि त्या अनुषंगाने या कार्यक्रमाचं महत्व फार मोठं आहे. पत्रकारांनी याची नोंद घ्यावी, हे काय लहान कार्यक्रम नाही. कुठल्याही गोष्टीला संघटित करणं, विषय समजून घेणं, त्याच्यातून मला काय मिळेल ते महत्वाचं नाही. मी ज्या समाजामध्ये काम करते, मी ज्या कार्यामध्ये मला जे प्रश्न मला सांगायला येतात त्यांचे विषय सुटले पाहिजे आणि त्या अनुषंगाने जे तुम्ही काम हाती घेतलंय, काही मनापासून तुम्हाला शुभेच्छा आहे. तुम्हाला वाटेल ती गरज, हे तर काय नाही, हे पेटी वगैरे आपल्यासाठी फार कमी आहे. तुम्ही वाटेल ती मदत तुम्ही सांगाल तेव्हा आमची तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची तुम्हाला मी ग्वाही देतो, तुम्हाला मी हमी देतो. तुम्ही असंच कार्य करत राहा. साध्या आमच्या महिला आहेत, अरे काही आपण काही मागत नाही. पश्चिम महाराष्ट्र वगैरे जर तुम्ही तिकडे संघटितपणा जर बघितला, तिकडचा संघटितपणा जर तुम्ही बघितला आणि आपल्या इकडे संघटितपणा आपण कमी पडतो, आपण मागण्यामध्ये कमी पडतो. मी अनेक वेळा चिंदरकर साहेबांना सांगतो, चिंदरकर साहेब आपल्याला 600 कोटी रुपये मिळाले, आपल्याला 1000 कोटी रुपये मिळाले, आपण समाधान व्यक्त करतो. नाही, तुम्ही पश्चिममध्ये कुडाळ मालवणमध्ये या गोष्टी झाल्या नाहीत नाही, या गोष्टी निलेश राणे घडून दाखवायच्या प्रयत्नात आहे आणि तो 100% रामेश्वर मला यश देईल, आम्हाला सगळ्यांना त्याच्यात यश देईल, आपल्याला यश देईल. आपण हक्काने मला बोलवलं, आपण एक भाऊ जोडला, आयुष्यभर हा भाऊ तुमच्या सोबत राहणार आणि आपल्या सगळ्यांच्या सोबत राहणार. एवढंच आज या शब्दांमध्ये मला अनेक गोष्टी सांगायच्या होत्या, पण आज मोठे साहेब तिकडे आहेत, नाहीतर मग तुम्हाला माहिती आहे, मोठे साहेब तिकडे थांबले, आमचे वांदे होतील. म्हणून मी बोललो की तुम्ही एवढ्या आग्रहाने मला बोलवलं, एवढ्या प्रेमाने मला तुम्ही इथे सगळ्यांनी बोलवलं, मला नाही न म्हणता पुढे जाता आलं नाही. ताई, कधी पुढच्या कार्यक्रमाला कसलीही गरज पडली मी तुमच्या बरोबर आहे, एवढं गृहीत धरा. आणि मला आज या निमित्ताने एवढंच आपल्याला शुभेच्छा निमित्ताने आज इथे बोलायचं होतं. आपण बोलवलं, मला मान सन्मान दिला, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना मान सन्मान दिला, मनापासून मी आपले आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे जे ध्येय आहे, निर्भय संघटना स्थापन झालेली आहे आणि ही जी भिंती आहे, प्रेरणा भिंत आहे, माणुसकीची भिंत आहे आणि सौजन्याची भिंत आहे. या भिंतींच्या माध्यमातून जसं आपलं घराला एक कवच असतं आणि तीन भिंती असतात, तसं हे आहे. आणि याचा अर्थ असा आहे की गोर गरीब जनता जी शिक्षणासाठी, अपंगांसाठी जी ही आहे ना, हे संस्था आपली काम करणार आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत, गरजू लोकांपर्यंत आणि अपंगांपर्यंत आणि शैक्षणिक ज्याला पाहिजे, नववी झाल्यानंतर कसं असतं, नववीपर्यंत कोण तळागाळापर्यंत जात नाही. एकदा दहावी झालं मूल ना की त्याचा सत्कार करतात आणि त्याला शाल श्रीफळ वाडीतले देतात, समाजातले देतात, सगळेजण देतात. पण नववीपर्यंत जो प्रसंग असतो तो कोणालाच माहिती नसतो की कसं संघर्ष करतात, कसं खडतर प्रवासातून ती मुलं बाहेर येतात. दहावी बारावी झाल्यानंतर तर सगळेच जण करतात सत्कार. हा जर प्रवास जर पहिल्यांदा केला तर मुलांना अजून चांगले टक्के मिळतील, त्यांच्या कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर पडेल. आणि समाजकार्य म्हणाल तर मी गेली 15 वर्ष समाजकार्यात आहे. माझी एक संस्था आहे आधार महिला महासंघ सिंधुदुर्ग, त्याने असेच उपक्रम राबवले होते आणि त्यालाही उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांनी दिला होता. आणि हे असेच कार्यक्रम मी चालू ठेवते. मी लोकांच्या तळागाळापर्यंत पोचलेली महिला आहे आणि अजून माझा कार्यक्रम सुरू व्हायचा आहे. माझा कार्यक्रम अजून खूप मोठा दिवसभर होणार आहे. महिलांची इथे उपस्थिती पण बऱ्यापैकी लागणार आहे. फक्त कसं झालं की साहेबांचं येणं जरा लवकर झालं आणि आमचा कार्यक्रम थोडा उशिरा झाला असं आहे. म्हणजे आमच्या कार्यक्रमाची वेळ थोडी मिस्टेक झाली. आणि याचं ध्येय आणि उद्दिष्ट एकच आहे संस्थेचं की तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचून जे राजकारणी तिथे पोचत नाही तिथे माझी संघटना तिथे पोचणार, तिकडे जाऊन ते काम करणार आणि लोकांपर्यंत पोचण्याचा हाच एक आमचा ध्येय आहे. म्हणून निर्भय मत्स्य कृषी उद्योजक संघटना ही पहिला वहिला एक महिना पण झाला नाही या संस्थेला उभारी घेऊन, आणि आज एवढा मोठा कार्यक्रम आम्ही लावतोय ना, याचंच मला खूप अभिमान आहे. आणि त्याच्यापेक्षा अभिमान आहे की निलेश राणे साहेब जे आमच्याकडे येऊन आमचं उद्घाटन करून गेलं, त्याचे आम्हाला खूप आभार आहे. आणि ही जी दानपेटी आहे, या दानपेटीत ज्यांना कोणाला सो इच्छेने जे काही टाकायचं असेल त्यानेही यासुद्धा दानपेटीत टाकू शकतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.